तर चिखलीकरांचा जन्म जाणून घेता घेताच आपली अ, भेट झाली आता बिडवे सरांशी. त्यांच्यापासून जाणून घेऊयात आपण की अ, त्यांचं काय मत आहे बुवा. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपण आरबी मराठी संवादमध्ये काम करता, तर एक पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं की अ, कोणाच्या हाती आपली सत्ता जाईल, म्हणजे कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल?
चिखलीकरांच्या आणि मतदारांच्या मनामध्ये या ठिकाणी काय आहे हे अजून सुद्धा या ठिकाणी कळेना. कारण येथे जर आपण जर बघितलं, महाविकास आघाडी असेल, त्याच्यानंतर राष्ट्रवादी शिवसेना युती असेल, त्यानंतर अपक्ष उमेदवार असेल, त्यानंतर बी एस पीचे उमेदवार असेल, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सुद्धा या ठिकाणी चांगल्या स्थितीत या ठिकाणी जनतेपर्यंत या ठिकाणी चांगला चांगला मेसेज घेऊन या ठिकाणी जात आहेत. परंतु जनता या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांच्याकडे बघते हे सुद्धा या ठिकाणी जाणणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही जे म्हटलं की तुमचं मत काय, आता मी माझं मत जर मांडायचं जर म्हटलं तर हे जे सर्व जी सकारात्मकतेची जी भूमिका आहे, माझं मत असं आहे की जास्तीत जास्त चांगला चेहरा या गावाचा विकास या ठिकाणी झाला पाहिजे, या शहराचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, विद्यार्थ्यांना एक रोजगाराच्या वाटा या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजेत, आमच्या महिलांना सुद्धा या ठिकाणी त्यांना रोजगार या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि जेणेकरून तरुणांच्या हाताला या ठिकाणी काम जास्तीत जास्त मिळावं असं सुज्ञ मतदारांचं मत या ठिकाणी येत आहे.